नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील भुयारी मार्ग व सर्व्हिस रस्त्याची स्वच्छता झाली, तसेच राष्ट्रीय महामार्गावर खड्डेही बुजू लागले. नागरिक व वाहन चालकांमधून व्यक्त केले जाते समाधान. सोलापूर धुळे राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक बावन्न वरती तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील टोलनाक्याच्या पुढील बाजूस रस्त्यावर खड्डे पडल्याची व भुयारी मार्ग सर्व्हिस रस्त्यावर घाणीचे साम्राज्य पसरले असल्याची, तसेच बस थांब्यावर नागरिकांची गैरसोय होत असल्याची बातमी शिवरत्न न्यूजने प्रसिद्ध करताच राष्ट्रीय महामार्गाचे संबंधित अधिकारी खडबडून जागी झाले आणि दुसऱ्याच दिवशी राष्ट्रीय महामार्गावरील पडलेले खड्डे बुजवण्यात येऊ लागले. परंतु खड्डे अर्धवट बुजवून काम झाल्याचे दाखवण्यात येत आहे, कारण टोल नाक्यापासून थोड्याच अंतरावरील खड्डे बुजवलेत. पुढे नवीन पेट्रोल पंपासमोर खड्डे आहे तसेच आहेत. भुयारी मार्ग सर्व्हिस रस्त्याची ही स्वच्छता करण्यात आली असून नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. ज्या पद्धतीने ही कामे तात्काळ केली त्याच पद्धतीने बस थांब्यावर ये जा करण्यासाठीचा अरुंद रस्ता रुंदीकरण करून नागरिकांची गैरसोय टाळावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. शिवरत्न न्यूजच्या बातमीने तात्काळ दखल घेऊन रस्त्यावरील खड्डे व रस्त्यांची स्वच्छता केल्याबद्दल वाहनचालक व नागरिक शिवरत्न न्यूजला धन्यवाद देत आहेत. प्रतिनिधी सचिन शिंदेसह दत्तात्रय भोसले, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.